बोरगाव परिसरातील कोठारी ग्रामपंचायतीमध्ये मानधनावर काम करणाऱ्या युवकाने रोजगार सेवकांवर गंभीर आरोप केले आहेत. सहा महिन्यांपासून काम करूनही मानधन न मिळाल्याने युवक संतप्त असून प्रशासनाकडे न्याय मागणी केली जात आहे. बोरगाव हद्दीत येणाऱ्या कोठारी गट ग्रामपंचायतीत एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पांजर येथील मंगेश अशोक वाघ यांनी ग्रामपंचायतीत मानधन तत्वावर काम करत असताना सहा महिन्यांपासून मानधनच न मिळाल्याचा गंभीर आरोप केला आहे. मंगेश वाघ यांचे म्हणणे आहे की त्यांनी कोठारी गट ग्रामपंचायतीमध्ये रोजगार सेवक इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली काम केले, मात्र या संपूर्ण काळात त्यांना कोणतेही मानधन मिळाले नाही. त्यावर वारंवार विचारणा करूनही रोजगार सेवक इंगळे यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याचा आरोप त्यांनी केला आहे. एकीकडे राज्य शासनाने रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, तर दुसरीकडे प्रत्यक्षात काम करूनही त्यांना त्यांच्या हक्काचे मोबदले मिळत नसल्याने हा प्रकार नक्कीच गंभीर आहे. या संदर्भात संबंधित ग्रामपंचायतीने चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी आता स्थानिक पातळीवरून होत आहे. प्रशासनाचे याकडे लक्ष न लागल्यास युवकांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे.
नाव मंगेश अशोक वाघपांजर, राहते ढगा, ग्रामपंचायत ढग, गट ढगा कोठारी. तर रोजगार सेवक प्रफुल रवींद्र इंगळे, तर यांनी मला एकही मजुरी दिली नाही. तर दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये तर आतापर्यंत काही पैसे भेटले, मजुरी मिळली मिळलेली नाही. तर याच्यावर कारवाई व्हावी अशी माझी विनंती आहे.